आपण आलो आहे प्रदर्शनाच्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया कोणकोणत्या वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत ते विक्रीसाठी. या ठिकाणी गुजरात, राजस्थान, जयपूर, उदयपूर, महाराष्ट्र व इतर राज्यातून वस्तू विक्रीसाठी आलेल्या असतात. दिवाळीमध्ये दरवर्षी नाशिकमध्ये डोंगरी वसतिगृहाच्या ठिकाणी हे प्रदर्शन भरत असते. तर आपण आतमध्ये जाऊन या आणि बघूया कोणकोणत्या वस्तू उपलब्ध आहेत. Thank you. लेडीजसाठी जाळीचे जॅकेट्स. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी प्रदर्शनाला कमी गर्दी दिसते, लोकांना दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे. पण दिवाळीच्या आधी भरपूर गर्दी होती, त्यामुळे आम्ही दिवाळीच्या वेळेस काही आ-, इथे आलो नाही. या ठिकाणी सर्व किचनला वापरण्यात येणाऱ्या वस्तू या ठिकाणी उपलब्ध. लेडीजसाठीचे विविध बँगल्स, कानातले, ऑक्साईडचे कानातले ना, ऑक्साईड ऑक्साईड ज्वेलरी आणि इयरिंग्स फक्त पन्नास रुपये पर पीस आहे. आपण बघतो तारा मसाला, सर्व प्रकारचे मसाले या ठिकाणी उपलब्ध आहेत. सर्व पूजेचे साहित्य व अँटिक पीस.
दिवाळीच्या पहिलेच पंधरा टक्के वाढायला दिले म्हणून म्हणतो.
छत्रपती शिवाजी महाराज.
नाही रे भाऊ, मोफत कुठे आहे? पंधरा टक्के वाढवून दिले त्यांनी दिवाळीच्या पहिलेच. सुट्टी नाही काय? एक खुला महिना निवांत. चालेल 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 मग. हो सर, करतो त्यांचं.
इथे सुद्धा डोरमॅट्स आहेत. शेवटी ते सर्वांचे आवडते लोणचे.
राजस्थानी लोणचे, हे लोक राजस्थानवरून इथे आलेले आहेत व विविध प्रकारचे लोणचे सेल करतात. आपण बघूया मॅ मँगो लोणचे, गार्लिका लोणचे, बनारसी मिरची, लेमन, हैदराबादी मँगो, लसुरा अशा आणि विविध प्रकारचे लोणचे यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेत विक्रीसाठी. आता आलो आहोत आपण वुडन, सर्व लाकडी फर्निचरचे काम व डिझाईन, मोठमोठे बेड्स, कबाट, अलाराम, ड्रेसिंग टेबल, त्याचप्रमाणे छोटे टेबल आपण बघू शकतो. अतिशय सुंदर असे डिझाईन केलेले आरसे, बेडशीट, सोफा सेट, त्याचप्रमाणे टिपाय, चौकोनी टेबल, गोल टेबल,
एकवीसशे कसे काय नानाला द्यायला?
त्याचप्रमाणे छोटे छोट्या वस्तू पण लाकडामध्ये बनवलेले आपण बघू शकतो. अगदी कप, गाड्या या सुद्धा लाकडीमध्ये बनवल्या आहेत. व हे आहेत ॲक्युपंक्चरचे साहित्य, घरगुती वापरासाठी किचनचे आयटम लाकडी.
यकीन मालूम मैंने उसमें बोल दिया आपसे पंद्रह सौ तो
ए.
सुंदर असा सिंह, पाळणा व विविध प्रकारच्या खुर्च्या सुद्धा गार्डनमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा हे आपण वापरू शकतो. हे एक अँटिक पीस म्हणून जुन्या काळातील फोन आपण बघितला. रिझनेबल टेबल आता आपण हा बघत आहोत फॅब्रिकेशनचे आयटम. हे सर्व लाकडी लाकडी काम बनवलेले
चीज तो तुम्हारी अच्छी तभी मैं दे रही हूँ, लेकिन मुझे जरूरत नहीं है। <laughs> आती है। अच्छा तुम बताओ फिर इसका क्या कर सकते हो? तीन। कुछ प्रैक्टिकल सा बताओ। तीन में सच में मेरे लिए।
व छोटे डब्बे, बॉक्स, छोटे बाउल्स, खलबत्ता सुद्धा लाकडीचा आहे. ग्लास हा कप सुद्धा लाकडीचा आहे. सर्व लाकडापासून बनवलेल्या वस्तू आपण बघत आहोत. या ठिकाणी अगदी एक फूटपासून ते पाच सहा फूटपर्यंत फ्लॉवर पॉट, विविध प्रकारचे विविध आकाराचे फ्लॉवर पॉट आपण बघत आहोत.